साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही पालघर जिल्हा कार्याध्यक्ष आहे. कालच बातमी व्हायरल झाली का आनंदभाई ठाकूर जिल्हाध्यक्ष यांनी आपल्याला कार्याध्यक्ष पदावरून मुक्त केला असा पत्र व्हायरल झाला, बातमी व्हायरल झाली. आपला काय बोलणार साहेब, काय बोलता?
काल जे पत्र माननीय जिल्हाध्यक्षांनी जे माझ्या बाबतीत जे काढलं आणि त्याच्यावरनं काही बातम्या आपल्याच माध्यमातून काही प्रसिद्ध झाल्या, प्रामुख्याने हे सांगतो की हे जे पत्र आहे हे अनलिगल आहे. ह्या पत्राला कुठेही काही ग्राह्य नाही. खरं तर माझी नियुक्ती ही माननीय खासदार आमचे पार्टीचे प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी केलेले आहे. त्याच्यामुळे जिल्हाध्यक्ष ही माझी नियुक्ती रद्द करू शकत नाही. त्यामुळे हे पत्र काय ग्राह्य धरलं जाणार नाही आणि ह्या पत्राला काय मी मानत नाही.
आपले जिल्हाध्यक्ष आहेत पक्षाचे आणि जसे आपण बोलले प्रदेश अध्यक्ष याचा निर्णय घेतील, मग जिल्हाध्यक्षांनी प्रदेश अध्यक्षांना संपर्क केला होता का या विषयावर?
नाही, ह्या बाबतीतला प्रश्न जो आहे हा आपण जर जिल्हाध्यक्षांना जर विचारला तर ते सखोल या बाबतीत बोलतील. तसं बघितलं तर प्रदेशात कार्यालयातनं जर माझी जर नियुक्ती रद्द जर झाली असती तर त्या गोष्टीला ग्राह्य धरलं जातं. माझी जशी नियुक्ती प्रदेश कार्यालयातनं झालेली आहे प्रदेश अध्यक्षांच्या सहीने, तशीच जिल्हाध्यक्षांची नियुक्ती प्रदेश कार्यालयातनं प्रदेशाध्यक्षांच्या सहीने झाली आहे. त्याच्यामुळे जिल्हाध्यक्षांना कार्याध्यक्षांना पदमुक्ती करण्याचे कुठलेही अधिकार नाहीत.
काही दिवसांपूर्वी आपल्याला उमेदवारी म्हणून मिळणार होती, मात्र उमेदवारी सुद्धा मिळाली नाही आणि त्यात आपल्यावरती असे आरोप केले जातात, तर त्याच्यामधून तुम्हाला पक्षातून डावललं जातं का?
नाही, उमेदवारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही विक्रमगड विधानसभा 129 ही पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सीट असल्यामुळे या ठिकाणी प्रामुख्याने आमचा दावा होता की ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पारंपरिक सीट असल्यामुळे आम्हाला ती मिळावी. मिळण्यापर्यंत किंवा पाठपुराव्यापर्यंत किंवा उमेदवार डिक्लेअर होईपर्यंत ठीक आहे, एक महायुतीचे घटक म्हणून महायुतीतून कोणाला तरी एकाच पक्षाला किंवा एका उमेदवाराला सीट मिळणार होती. आज ती सीट महायुतीच्या वतीने भारतीय जनता पार्टीला म्हणजेच हरिश्चंद्र भोये सरांना मिळालेले आहे. त्यामुळे सगळेच कार्यकर्ते राष्ट्रवादीचे असतील, शिवसेना शिंदे गटाचे असतील किंवा भाजपचे, RPIचे आणि महायुतीतील सगळ्या घटक पक्षाचे सगळेच कार्यकर्ते विक्रमगड विधानसभेमध्ये मोठ्या जोमाने आणि मोठ्या ताकदीने रणधुमाळीने प्रचार यंत्रणा पूर्ण राबवून कामाला लागलेले आहेत.
आपण म्हणजे पक्षाचे निष्ठावंत आहेत, आपण कार्याध्यक्ष पदावर आहेत असं समजून आपण पुढे काम करणार आहेत का, कसं काय आपलं काय म्हणणं आहे?
100% पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी जोपर्यंत ह्या विक्रमगड विधानसभेमध्ये विजय संपादन होत नाही आमच्या महायुतीच्या उमेदवाराचा, तोपर्यंत ही प्रचार यंत्रणा, ही सगळी जी कार्यकर्त्यांची बांधणी आणि ही सगळी प्रचार यंत्रणा आम्ही अधिक जोमाने कामाला इथून पुढे लागू. जोपर्यंत विजयाचा गुलाल हा आमच्या विजयी उमेदवारावर पडत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आपल्या म्हणण्याबरोबर आपण निष्ठावंत आहात, मग हे जे कारवाई झाली याच्या मागे काय षडयंत्र असेल का?
खूप चांगला प्रश्न तुम्ही आता मला विचारला. खरं तर याच्या मागचं षडयंत्र काय हे 23 तारखेच्या निकालानंतर आपण सखोल याच्यावरती चौकशी करू आणि बोलू. या बाबतीत मी माननीय प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांची भेट घेऊन याची शहानिशा करणार आहे. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रमुख कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते, ह्या जिल्ह्यातील सगळे पदाधिकाऱ्यांना घेऊन जाऊन ह्या गोष्टीची शहानिशा करणार आहे की खरंच ह्या गोष्टीत जर आनंद ठाकूर हे जिल्हाध्यक्ष असताना जर एका कार्याध्यक्षाचा असा जर अपमान करत असतील किंवा हे निवडून येणाऱ्या विधानसभेमध्ये, महायुतीच्या निवडून येणाऱ्या विधानसभेमध्ये जर असा व्यत्यय आणत असतील, कार्यकर्त्यांमध्ये जर संभ्रम निर्माण करत असतील, तर या मागची नेमकी भूमिका त्यांची काय हे स्पष्ट केलं पाहिजे त्यांनी.
चांगल्या कार्यकर्त्याला डावलून जिल्ह्यातून राष्ट्रवादी संपवण्याचा कट आहे की काय?
जिल्ह्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपवण्याचा कट हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. कमलाकर धूमवरती जबाबदारी दिलेली आहे माननीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांनी, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी. त्यामुळे जव्हार असेल, विक्रमगड असेल, मोखाडा असेल आणि वाडा ह्या ठिकाणच्या चारही तालुक्यांची जबाबदारी ही माझ्यावरती आहे. त्यामुळे या ठिकाणची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अधिक जोमाने कामाला लागलेली आहे आणि इथून पुढे अधिक येणाऱ्या विधानसभा निवडणुकी संपल्यानंतर येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, नगरपालिका निवडणूक असेल किंवा सरपंच, ग्रामपंचायत यासारख्या निवडणुकींमध्ये अधिक कार्यकर्त्यांना सामावून घेऊन कार्यकर्त्यांचे योग्य त्या पद्धतीने पुनर्वसन करण्याचा आमचा निर्धार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काही पालघर जिल्ह्यातनं संपणार नाही, त्याबद्दल काही कोणी कार्यकर्त्यांनी काळजी करायची किंवा संभ्रमात राहायची काही गरज नाही.
लोकसभेच्या वेळी जिल्हा उपाध्यक्ष यांनी आनंद ठाकूर यांच्यावरती 2 कोटीचे आरोप केले होते, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
आरोप हे मीडियाच्या माध्यमातून किंवा आमचे पार्टीचे बोईसरचे उपाध्यक्ष विशाल मोहोड यांनी केले होते. साधारणतः लोकसभेच्या निवडणुकीची पुनरावृत्ती होऊन राहिली, ह्या मागचं नेमकं षडयंत्र काय आहे हे विक्रमगड विधानसभेमध्ये आता दिसून आलंय. विक्रमगड विधानसभेमध्ये काम करत असताना कमलाकर धूम आणि कमलाकर धूम बरोबर असलेली सगळीच यंत्रणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एकदम जोमाने आणि सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत महायुतीचा उमेदवार निवडून येईल यासाठी. त्यामुळे कदाचित कोणाची तरी सुपारी घेऊन जर हे षडयंत्र जर असेल तर ते काय पक्षाला न पटणारी गोष्ट आहे आणि पक्षाला हानी पोहोचण्याचे कारण आहे. मागील लोकसभेची पुनरावृत्ती म्हणजे जे मागच्या लोकसभेमध्ये जे आरोप झाले त्यांच्यावरती याचीच पुनरावृत्ती होऊन राहिली की काय, आता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
साहेब, आपण निष्ठावंत आहात. एखाद्या पक्षाने नेते किंवा कुठल्या कार्यकर्त्यावर